हॅलो गाईड्स, Gharguti vidya रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहे ना हे हिरवे मूग मस्त भाजून घेतलेले आहेत. पहा, छोटी वाटी मूग मूग आहे, हिरवे मूग, हिरव्या सालीसकट असतात ते मूग, तुम्ही बघू शकता छान भाजले गेलेले आहे. तर आपण ह्याचा आहे ना सूप बनवणार आहोत. ज्या मुलांना ताप येतो, तापाने त्याच्या तोंडाची चव बिघडलेली असते, त्याला काही खावंसं वाटत नाही, तर आपण आहे ना त्या मुलाला ही मुगाचं सूप देऊ. मस्त त्याला पोट भरल्यासारखंही वाटेल आणि त्याच्या तोंडालाही चव येईल असा सूप बनवूया आपण. तर आता हे मूग आपण भाजलेले आहेत, ते आपण आता कुकरला लावून घेऊ. कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. हे पहा, आपण कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे. मीठ टाकू, थोडंसं टाकूया चवीपुरतं, आणि हळद टाकू अर्धा चमचा. आता आपण आहे ना हे शिजल्यानंतर जिरा पावडर, काळी मिरी पावडर असं त्यात मिक्स करून त्या बाळाला देणार आहोत. ताप येणाऱ्या बाळाला पाजणार आहोत. हां, हे पहा, हॅलो गाईड्स, तुम्ही बघू शकता आपण सूपमध्ये टाकणार टाकण्यासाठी मसाला घेतलेला आहे. हा ओवा आहे, बडीशेप, जिरं आणि काळी मिरी, हे आपण भाजून फाईन पावडर करणार आहोत. आणि ज्या पेशंटला आपण देणार आहोत एक कप सूपमध्ये अर्धा चमचा फक्त पावडर टाकणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, हे हिरवे मूग मस्त शिजलेले आहे. हे आपण भाजून शिजवलेले आहे. आपण ह्याला ना एकदम असं बारीक असं गीर करून घेणार आहोत, हटून असं, आणि फक्त पाण्यासारखं सूप करणार आहोत. आणि हे पेशंटला दिल्यामुळं त्याच्या तोंडाला चवही येते आणि त्याचा तापही जातो. हिरवं मूग पचायसाठी हलकं आहे आणि थंड आहे. आणि हे जे आपण सामग्री घेतले, जिरे, बडीशेप, ओवा, काळी मिरी, ह्याने तोंडाला चवसुद्धा येणार आहे. ओव्याने त्याचं काम करणार आहे, ते सर्दी वगैरे असेल ती निघणार आहे. काळी मिरीने ताप हटतो, जिऱ्याने लघवी साफ होते आणि बडीशेपने पोटात गॅस होत नाही. तर आपण आता अशा रीतीने करून घेणार आहोत हे सूप. हे पहा गाईड्स, आपला सूप तयार झालेला आहे. आपण सर्व करूया.
सर्व केलेला आहे. आपण जो मसाला दाखवला होता हे बघा, हा एवढा झालेला आहे बारीक वाटून. तर आपण ह्याच्यामध्ये हा मसाला इतकाच टाकणार आहोत चवीपुरतं आणि छान चव येणार आहे. तुम्ही बघू शकता. हे पहा, संपूर्ण मिक्स करून घेऊया. हे आजारी माणसांना खूप छान लागतो. मी सांगते तुम्हाला, खूप छान झालेला आहे. एकच नंबर लागतोय, तोंडाला छान चव आलेली आहे. तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.